Hello my dear students.
Hi teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
Correct, mind game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes teacher.
Okay, ready आहात?
हो.
इथे पहा, तुमच्या समोर एक आकृती बनवलेली आहे मी. ओके, आता यामध्ये किती चौरस आहेत ते पाहूया आता.
1, 2, 3, 4.
ओके, 4 चौरस आहेत सारख्याच आकाराचे. आता तुम्हाला काय करायचंय ते सांगते, नीट लक्षपूर्वक ऐका. कोणतीही एकच स्टिक उचलायची, हा, आणि खाली मात्र 3 चौरस शिल्लक राहायला हवे, ते पण सारख्याच आकाराचे. समजलं का?
हो.
ओके, चला करूया सुरुवात. सरस्वती बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. एकच स्टिक उचलायची हा सरस्वती. चला, सरस्वतीने एक उचललेली आहे. नाही का, ती नाही घ्यायची सरस्वतीला? ठीक आहे, ओके. चला, सरस्वतीने एक उचलून हातात घेतलेली आहे. किती चौरस शिल्लक राहिले मोजूयात. मोजा.
1, 2, 3.
3 चौरस. आणि हे मात्र पूर्ण झाला का रे हा चौरस? हा अर्धवटच राहिला सरस्वती, है की नाही?
नाही.
पण तू छान प्रयत्न केला हा बाळा. पुन्हा आहे तसंच ठेव. चला, यानंतर आपण परीला चान्स देऊया. परी बेटा ready?
Yes teacher.
Okay, then start बेटा. एक स्टिक उचलायची आणि खाली किती शिल्लक ठेवायचे आपल्याला चौरस? 3. ओके, चला बघूया परीला जमतंय का आता आपण. ओके, चला परीने एक उचललेले आहे स्टिक. परी बाळा मोज किती झाले बघ बरं आता.
1, 2, 3.
3 चौरस झालेले आहेत, पण हा मात्र चौरस अपूर्णच राहिला. आपल्याला फक्त किती पाहिजेत?
3.
3. छान प्रयत्न केला बाळा तू. पुन्हा आहे तसंच ठेव. रेडी? ओके, चला किरण एक स्टिक कोणती उचलतीये बघूया आपण. चला, किरणनी एक उचललेली आहे आणि किती चौरस तयार झालेत बघूया आपण. किरण मोज बरं किती झालेत?
1, 2.
बरोबर, हा एक चौरस आणि हा एक चौरस आणि हा इथे काय तयार झालाय रे? आयत. आयत तयार झालेला आहे, अगदी बरोबर. आणि आपल्याला पण किती चौरस हवे आहेत? 3. छान प्रयत्न केला असा किरण तू बाळा. ठीक आहे, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. माही बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. बघूया माहीला जमतंय का आता आपण.
किती विचार करतीये माही, है ना माही? ओके, चला तिने एक स्टिक उचललेली आहे. माही बाळा मोज बरं किती चौरस आहेत?
1, 2, 3.
3 चौरस आहे. हा चौरस मात्र अपूर्णच राहिला. ह्या 2 स्टिक नसत्या तर 1 2 3 बरोबर होते, हे की नाही? ठीक आहे, पण छान प्रयत्न केला बाळा तू. ओके, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. समृद्धी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, तिने सेम माही सारखंच केलेलं आहे, तीच स्टिक तिने उचललेली आहे. पुन्हा तीनच आहे की नाही चौरस इथे शिल्लक राहिलेत, पण हे मात्र इनकम्प्लीटच राहिलेलं आहे. चला ठीक आहे, काही हरकत नाही समृद्धी बेटा. आर्यन बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, चला आर्यन बघूया आता कोणती स्टिक उचलतोय. ओके, चला आर्यनने थोडा वेगळा प्रयत्न केलेला आहे. आर्यन बाळा तूच मोज आता किती चौरस तयार झालेले आहेत.
1, 2.
कोणते दाखव? 2 2.
1, 2.
आणि हा काय आहे रे मग आर्यन?
आयत.
आयत, अगदी बरोबर. हे 2 चौरस आहेत आणि हा मात्र एक आयत तयार झालेला आहे. आणि आपल्याला किती चौरस तयार करायचे आहेत?
3.
3. छान प्रयत्न केला सा आर्यन बाळा. पुन्हा आहे तसंच ठेव, आपण इतरांना चान्स देऊया, बघूया त्यांना जमतंय का. ओके, चला कार्तिकी बाळा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. चला कार्तिकीने एक स्टिक उचललेली आहे आणि कार्तिकी किती राहिले चौरस मोज बरं बाळा?
1, 2, 3.
अगदी बरोबर, कार्तिकीने उत्तर शोधलेलं आहे. बघा तिने इथली स्टिक उचलली आणि खाली शिल्लक राहिलेले आहेत 1 2 आणि 3 चौरस. कार्तिकीसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
एक दोन बढिया, एक दोन चार.
कार्तिकी बेटा कसं जमलं ग तुला?
टीचर, मी थोडासा विचार केला त्याच्यामुळे मला जमलं.
अरे वा, थोडासाच विचार केला कार्तिकीने, हो ना कार्तिकी? ओके, कॉंग्रॅच्युलेशन्स बेटा कार्तिकी.
Thank you teacher.
Welcome बेटा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.